स्वामीबद्दल जेवढं बोललं तेवढं कमी आहे, शब्दच कमी पडतील. फक्त माझं हेच म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही अक्कलकोटला स्वामींच्या मठात येतात तेव्हा तुम्ही तुमचं
चाय is bad for health, लेकिन जो मोहब्बत है क्या वो तकलीफ ना दे.
वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी आहे अक्कलकोट येथील स्वामीमयी सकाळ आणि आम्हाला रेनबो भेटलेला आहे. ते बघा किती भारी. तर आता आम्ही तयारी करून स्वामींच्या दर्शनाला झालो आहोत. मामी आलेले आहेत.
किती मस्त दिसतं ना.
भारी ना?
आपण आलो आणि रेनबो येणार नाही असं होईल का? आम्ही असल्यानंतर पाऊस म्हणजे निसर्गाने आमच्यावर अगदी बर्छाव केलाय. इकडे सूर्य उगवतोय, इकडे मस्तपैकी सप्तरंगी रेनबो आलाय आणि निसर्गाने पावसाची पण आमच्यावर बौछार केली आहे.
ओके, चला तर आपण दर्शन घेऊया आणि तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर मित्रांनो, आता आम्ही निघणार आहोत. त्याला पोराला दम देतो.
अरे डायरेक्ट दम देते ना ती रंजिता ताई.
होय, डायरेक्ट दम देतो तुला.
हे बघ काय बोलते सागर तुझ्याबद्दल. सकाळी सकाळी बुराई चालू केली.
त्याला डायरेक्ट दम देतो म्हणजे तो येईल का आता फोटो करायला? तर बसमध्ये एवढी घाई झालेली आहे की मेकअप करायला इकडं आमच्या संस्कृतीने घेतलेले आहे बघा.
Sanskriti bridal makeup professional course.
Sanskriti
Sanskriti bridal makeup professional course. आणि जर तुम्हाला कधी ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
हो, <laughs>
अशी मेकअप होईल की तुम्ही स्वतःला ओळखू शकणार नाही. आफ्टर बिफोर मध्ये एवढे चेंजेस तुम्हाला दिसून येईल की तुम्ही स्वतःला ओळखू शकणार.
मी बघ, मी केलेले.
समोरच बघा ना, तिनेच केले.
मी
माझी तिनेच केली सकाळी.
हा.
हा
ग्लो बघ ना, ग्लो. चांबा टू ग्लो, चांबा टू ग्लो मेकअपचं नाव चांबा टू ग्लो.
हा, पाठवतो पाठवतो.
नवीन मेकअप मार्केटमध्ये आले.
नवीन आले आणि तिने कोर्स हा केले का?
हा केलेला आहे. म्हणजे टमाटर सारखा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येईल.
चामा टाकलो
त्याला त्या मेकअप चांबा टू ग्लो त्या मेकअपचं नाव.
म्हणजे मी टमाटर.
तवाची लाल लाल झाले.
हा.
<laughs>
काय होलं?
हा, राकेश तीच करत बसले.
तर मित्रांनो, आता निघालो आम्ही. हाय सर्वांना स्वामीमय सकाळच्या शुभेच्छा. तर आता आम्ही निघालो स्वामींच्या मार्गाने.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ बाप्पा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला.
खाली चप्पल, येशू माशूची चप्पल ठेवता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहोत. आधे इधर, आधे इधर. तर स्वामींसाठी पेढे घेतोय.
40 रुपयाला आणि हे तुम्हाला घेऊ?
तर मित्रांनो, स्वामींना पेढे आवडत आहेत म्हणून पेढे.
तू काय नाही.
धागा.
तर स्वामींचं दर्शन भारी झालेलं आहे. तर मी आता स्वामींच्या मठात आलेलो पाया पडायला. तर मला निलेश नायडू हे आपलं भक्त, स्वामींचे भक्त मिळाले. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आता आपण गाभाऱ्यात आहोत, मंदिराच्या परिसरात आहोत. तर आपल्या स्वामींबद्दल दोन शब्द आपल्या मित्रांना सांगा.
स्वामीबद्दल जेवढं बोललं तेवढं कमी आहे, शब्दच कमी पडतील. फक्त माझं हेच म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही अक्कलकोटला स्वामींच्या मठात येतात तेव्हा तुम्ही तुमचं पूर्ण मन, तुमचं पूर्ण शक्ती स्वामींकडे सोडून द्या. दुसरा काही विचार करू नका, फक्त स्वामींचं स्मरण करा. आणि इकडे आल्यानंतर जे एनर्जी पॉवर भेटतो ते आपल्या लाईफमध्ये यूज करा. मला तेवढंच म्हणायचं. बाकी फोटो काढणं, बिझी असणं फोटो काढण्यामध्ये, स्वतःचं सेल्फी काढणं हे करू नका.
हो, त्याच्यामुळे दर्शन हिरावून जातो.
हो, जेवढं होईल स्वतःच्या डोळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या, ते राहील, आयुष्यभर राहील.
बरोबर आहे, बरोबर,
मोबाईल तर कधी हरवेल, पण एवढं लांब आपण 10-10 तास ट्रॅव्हल करून येतोय, तर का येतो आपण स्वामींना बघायला? पण ते मोबाईलने का बघायचं आपण?
बरोबर, बरोबर.
तर स्वामींना स्वतःच्या डोळ्याने बघा, ते एक्सपिरियन्स स्वतःला घ्या आणि परत लाईफमध्ये जा आणि लाईफमध्ये खूप फरक पडेल. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आता आलो मार्केटमध्ये. तर आपण विचारूया स्वामींचं दर्शन कसं झालं, कसं झालं स्वामींचं दर्शन?
छान दर्शन झालेलं आहे स्वामींचं. अगदी एवढी गर्दी असताना सुद्धा आम्हाला व्यवस्थितपणाने दर्शन मिळालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
एकदम मस्त दर्शन झालं स्वामींचं आणि काय धक्काबुक्की नाही, एकदम आरामात, एकदम मन भरून डोळे भरून बघायला भेटलं स्वामींना.
मामा तुम्ही घेतला का दर्शन? हा, दर्शन झालेलं आहे.
हो का दिवसात तिशाई कुठं?
राहू दे, राहू दे, बाहेर.
ए बस झालं आता, आता बस झालं, बस झालं, बस झालं. मला तुला माहिती, मला
तर मामी बसलेत मेंदू वडा खायला. मामी, काय वाटत?
मेंदूवडा बघू आपण कसा टेस्ट आहे. त्याच्यानंतर आपण मसाला डोसा पण खाऊन बघू.
मसाला डोसा, बसमध्ये मसाला डोसा नाही का? तिकडे पोरा पोरा थांबलून जीव चालला. हॅलो.
चाय लवर था. चाय is bad for health, लेकिन जो मोहब्बत है क्या वो तकलीफ ना दे.
वा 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 वा.
गरम चाय कृपया.